शेतकरी मित्रांनो, तुम्ही मिरची पिकाची लागवड करताय तर ही माहिती तुमच्यासाठी. सध्या नाशिक, नंदुरबार, पालघर, औरंगाबाद, जालना आणि सिल्लोड या भागामध्ये मिरची पिकाची मोठ्या प्रमाणावर लागवड केली जाते आणि गेल्या अनेक वर्षापासून या मिरचीच्या आगारातील अनेक शेतकरी हे मोठ्या प्रमाणावर आरडो सीडच्या मिरा मिरचीची लागवड करत आहेत. आणि याचं कारण म्हणजे या मिरचीचा चमकदार हिरवा रंग आणि परिपक्व झाल्यावरचा तितकाच आकर्षक लाल रंग. हिरवा आणि लाल या दोन्ही अवस्थेत ही मिरची अतिशय आकर्षक आणि गुणवत्तापूर्ण असल्यानं या वाणाला व्यापाऱ्यांची मोठी पसंती आहे. त्यासोबत ही मिरची पिकवण्यासाठी, साठवणुकीसाठी व विक्रीसाठी एकदम फायदेशीर असल्यानं शेतकरी या वाणाची आवर्जून लागवड करत आहेत. रोगाला अतिशय दणकट असलेला हा वाण चवीला मात्र खूपच तिखट आहे. त्यातच हिची लांबी सात ते आठ सेंटीमीटर असल्यानं तिला मार्केटमध्ये आदर्श साईज समजलं जातं. लागवडीपासून अवघ्या साठ ते पासष्ट दिवसात उत्पादनाला सुरुवात होणारा हा वाण शेतकऱ्यांना वेळेवर आणि भरघोस उत्पन्नाची हमी देतोय. मीरा मिरचीची रोगप्रतिकारक क्षमता देखील जास्त असल्यानं शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होतो, त्यामुळं साहजिकच त्यांना चांगला नफा देखील मिळतोय. आता तुम्हाला जर हा व्हिडिओ पाहून मिरची पिकाची लागवड करायची असेल तर पुढील माहिती महत्त्वाची आहे. मिरची पिकाच्या लागवडीसाठी हलकी ते मध्यम, पाण्याचा चांगला निचरा होणारी आणि सेंद्रिय घटकांनी समृद्ध अशी जमीन हवी. पाण्याचं योग्य व्यवस्थापन असावं. पाणथळ किंवा पाणी साचणारी जमीन नसावी. त्यासोबतच जमिनीचा पी एच साडेसहा ते साडेसात दरम्यान असावा. त्यासोबत मिरचीवर येणाऱ्या करपा, भुरी, मर आणि बोकड्यासारख्या रोगांवर प्रिव्हेंटिव्ह फवारण्या केल्या तर मिरचीचं भरघोस उत्पन्न सहज शक्य आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या मिरचीच्या माहितीबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.